नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. काल अमेरिकन मार्केट आणि त्याच्यातला नॅसडॅक हा डीप सीकमुळे पडला. एनव्हिडियाचा शेअर 17% पडला. डीप सीक हे चायनाचं AI model आहे. अमेरिकेच्या टेक कंपन्यांचा दबदबा हे मॉडेल नाहीसं करेल. AI प्लॅटफॉर्मचा जो ChatGPT आहे मॉडेल, त्याची जागा आता डीप सीकनी घेतली आहे. याला लोअर म्हणजे कमी भांडवल लागतं, लो कपॅसिटीच्या चिप्स लागतात, डेटाही कमी लागतो आणि हे बनवायला $5.6 बिलियन एवढ्या खर्चामध्ये हे विकसित झालेलं आहे. त्यामुळे काल मायक्रोसॉफ्ट, अल्फाबेट, मेटा, AMD हे सगळे शेअर पडले. पण एक गोष्ट झाली आहे, सगळंच चांगलं आहे का या मॉडेलमध्ये? तर काही दोषही आढळले, सायबर अटॅक झाले, त्यामुळे नवीन लोडिंग करणं कंपनीने थांबवलं आहे. अमेरिकेमध्ये कोलंबियाचं भांडण मिटलं आहे. कोलंबियाने सगळ्या अटी अमेरिकेच्या मान्य केल्या, पण त्यामुळं अमेरिका त्यांच्यावर आता 25% जो टॅरिफ लावणार होती तो लावणार नाही. पण आता ब्राझीलचा नवीन तंटा सुरू झाला. चीन, तैवान, कोरिया, सिंगापूर हे बाजार आज बंद आहेत. क्रूड 77.16वर आलाय. बॉन्ड यील्ड 4.53वर आलाय. डॉलर इंडेक्स 108 आहे. तर विक्स काल 18च्याही पुढे गेला होता, तो 18.4 एवढा विक्स झाला होता. बँकेमध्ये लिक्विडिटी क्रंच चालला आहे, म्हणून आता RBI 1.5 lakh कोटी एवढे ओपन ऑपरेशन्सच्या माध्यमातून बँकांमध्ये घालणार आहे आणि म्हणून आज बँकांचे शेअर तेजीत राहण्याची शक्यता अधिक आहे.
फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्रीच चालू आहे 5015 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी 6642 कोटीची आहे. काही रिझल्ट्स मार्केट संपल्यानंतर आले, ते बघूया. ॲस्टेकचा लॉस वाढला, रेव्हेन्यू वाढला. प्रुडंट कॉर्पोरेट यांचा रिझल्ट खराब आला, प्रत्येक गोष्ट कमी झाली. युनियन बँकेचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढले, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, NPA कमी झालं. सुमिटोमो केमिकलचा चांगला आला. केन्स टेक्नॉलॉजी रिझल्ट चांगला आला. रेलटेलचा प्रॉफिट रेव्हेन्यू वाढला पण मार्जिन कमी झाले. इमामीचा रिझल्ट चांगला आला, सगळं वाढलं, 4 रुपये डिव्हिडंड दिला. बजाज हाऊसिंग फायनान्स प्रॉफिट वाढलं आणि नेट इंटरेस्ट इन्कमही वाढलं. टाटा स्टीलचा रिझल्ट वरवर बघता चांगला आला नाही आहे, पण अपेक्षेपेक्षा रिझल्टमध्ये सुधारणा आहे. प्रॉफिट कमी झाले, रेव्हेन्यू पण कमी झालं आहे, मार्जिन पण कमी झाले. इंद्रप्रस्थ गॅस यांचाही रिझल्ट कमजोर आहे, प्रॉफिट कमी, रेव्हेन्यू कमी, मार्जिन कमी. फेडरल बँकेचे प्रॉफिट कमी आहे पण नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं आहे, NPA कमी झाले. महिंद्रा लॉजिस्टिक्स यांचा तोटा कमी झाला, रेव्हेन्यू वाढलाय, मार्जिन वाढलाय. KRL heat exchanger यांचं प्रॉफिट वाढलाय, रेव्हेन्यू वाढलाय, मार्जिन कमी झालाय. टाटा पॉवरच्या आर्मला TP solar हा तिचा आर्म आहे, त्यांना 300 मेगावॅटसाठी ऑर्डर मिळाली आहे.
ACMM certified solar module पुरवण्यासाठी 455 कोटीची ऑर्डर मिळाली आणि ही ऑर्डर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत मिळाली. L&T हिला अबुधाबी इथं सोलर पॉवर आणि बॅटरी स्टोरेजसाठी L&T हे प्रिफर्ड बिडर ठरले. RBI 30 जानेवारी, 13 फेब्रुवारी, 20 फेब्रुवारी याला 20,000 कोटीचं ओपन मार्केट ऑपरेशन्स करून सिस्टीममध्ये पैसे टाकणार आहे. VRR म्हणजे व्हेरिएबल रेशो, त्या माध्यमातूनही पैसे घातले जाणार आहेत. न्यू इंडिया ॲश्युरन्स यांचा रिझल्ट चांगला आला नाही आहे. अंडर रायटिंग लॉस वाढला आहे, प्रॉफिट कमी, रेव्हेन्यू कमी, फक्त नेट प्रीमियमची अमाऊंट वाढली आहे. प्रताप स्नॅक्स रिझल्ट खराब आहे, फायद्यातून तोट्यात गेली आहे, रेव्हेन्यू वाढला. अपडेटर रिझल्ट चांगला आहे, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच वाढलं आहे. आदित्य बिर्ला सनलाईफ AMC यांचाही रिझल्ट चांगला आहे. केन्स, KAYNES यांचाही रिझल्ट चांगला आहे. सांघी इंडस्ट्री तोटा कमी झाला आहे, रेव्हेन्यू कमी झाला आहे, मार्जिन वाढलं आहे, 11.7% त्यांचं मार्जिन वाढलं आहे. एक रोजची पद्धत आहे म्हणून काय तेजीत राहील, काय मंदीत राहील हे बघूया. पण आज बँका तेजीत राहण्याची शक्यता अधिक आहे, तर बँकांकडे लक्ष दिलं पाहिजे. बँका आणि NBFC तेजीत बघूया आधी. IDBI, Bajaj housing, Balkrishna industry, Axis bank, State Bank of India, Tata power, Coal India, Emami, Britannia, ITC. ITCचं उद्या ITC हॉटेलचं लिस्टिंग आहे. Kaynes technology, Arvind smart spaces ते अहमदाबादला 440 एकरमध्ये एक प्रोजेक्ट डेव्हलप करणार आहेत. Siemens, Tata steel, Mahindra logistics, Dabur, Punjab national bank, Varroc engineering, action construction, Azad engineering यांना भेळकडून ऑर्डर मिळाली आहे. Bank of Baroda, Bajaj finance, Shriram finance आणि ICICI bank. तर मंदीमध्ये Bata, Ashok Leyland, Chola, Paytm, Glenmark, Divi's, HAL. काल फार्मामध्ये डाऊन ट्रेंड किंवा मंदी चालू होती, त्यामुळे आज कदाचित फार्मामध्ये मंदी असेल, पण बँकिंगमध्ये तेजी असण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा मार्केट काय दर्शन देत आहे ते बघूया. मार्केट पडत आहे, सगळेजण नाराज आहेत. या पडणाऱ्या कालखंडासाठी फंड गोळा करून ठेवले पाहिजेत एका अकाउंटला, तशी व्यवस्था केलेली दिसत नाही. पुढच्या वेळेला करा, पण नाराज होऊ नका. कधीही आणि कसाही हिशोब घातला तरी मार्केटमध्ये बँकेपेक्षा अधिक रिटर्न मिळतो. आणि दुसरं, समजा 100 रुपयाचा शेअर 200 रुपये झाला तर वरच्या 100 रुपयावर तुम्ही जिथपर्यंत विकत नाही तिथपर्यंत टॅक्स भरण्याची गरज लागत नाही. हा फार मोठा फायदा मार्केटमध्ये आहे. आणि एका शेअरवर जिथपर्यंत तुमचा डिव्हिडंड 5,000पेक्षा जास्त होत नाही एका कंपनीचा, तिथपर्यंत TDSसुद्धा कापला जात नाही. त्यामुळे ही स्थिती बदलेल, मार्केट तेजीत येईल आणि त्यावेळेला उगीचच आपण निराश झालो, जे शेअर घेता येत होते त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, असं करू नका. बघूया मार्केट काय काय करताय. नमस्ते.